आता पाहूयात अन्य काही बातम्या. बातमी बीडहून आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांच्या कार्यकर्त्यांकडून शोरूमच्या मॅनेजरला जोरदार मारहाण करण्यात आलेली आहे. आमदार संदीप क्षीरसागर यांचा पीए देखील या मारहाणीत समाविष्ट आहे. तसंच बीडमधील घटनेचं हे मारहाणीचं सीसीटीव्ही फुटेज व्हायरल होतंय. बीडमधील गुंडागिरी पुन्हा एकदा, गुंडगिरी ही जी आहे पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे आणि मारहाण करणारे हे माझे कार्यकर्ते नाहीत असं संदीप क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. जर ते माझे कार्यकर्ते असतील तर त्यांच्यावर कारवाई, जर ते दोषी असतील तर कारवाई त्यांच्यावर व्हावीच असं क्षीरसागर यांनी स्पष्ट केलेलं आहे.
ते शिकणाऱ्या मुलांना ह्या तुम्ही जे काही दाखवता ते त्यांच्यामुळे त्यांना रेंटनी किंवा राहायला सुद्धा तिथं खोली भेटत नाही बीडचं असल्यामुळे. त्यामुळे आपणही त्याची वस्तुस्थिती बघून घ्या. व्हिडिओवरती जे काही तुम्ही नाव सांगता ते मारहाणीत होते का वाचवायला होते किंवा मारहाणीत असले तरी संबंधित जो कोणी व्यक्ती त्या शोरूममध्ये आहे ज्याच्यासोबत ही घटना घडली त्यांनी ते गुन्हा नोंद केला पाहिजे ना.
भूमिका आता काय असणार आहे?
नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. एक तर ते माझे माणसं नाही आहेत ज्यांनी मारहाण केली आणि त्याच्यामध्ये संबंधित जी घटना ज्याच्यासोबतच्या माणसांसोबत जी झाली त्यांनी जर अर्ज दिला तर कारवाई झाली पाहिजे.